panhala तालुक्यातील कोडोली इथल्या एम एस ई बी चौकामध्ये विद्युत खांबावर दोन ध्वज फडकवण्यात आले होते. मात्र या ध्वजामुळे भविष्यात वाद होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं पुढाकार घेऊन हे ध्वज उतरवले. त्यांच्या कर्तव्य दक्षतेचं कौतुक परिसरातील नागरिकांमधून होत आहे. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या एम एस ई बी चौकामध्ये विद्युत खांबावर दोन समाजातील कार्यकर्त्यांनी आपापल्या समाजाचे प्रतीक असलेले ध्वज फडकवले होते. 14 एप्रिल रोजी झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आंबेडकरी जनतेनं या खांबावर त्यांच्या समाजाचं प्रतीक असलेला ध्वज फडकवला होता. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याच खांबावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हिंदुत्ववादी संघटनांनी भगवा ध्वज फडकवण्याचा प्रयत्न केला होता. हा ध्वज फडकवताना पूर्वीचा ध्वज उतरवण्याचा देखील प्रयत्न केला होता. त्यामुळं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. परंतु त्यावेळी कोडोली पोलिसांनी आणि दोन्ही समाजातील सुज्ञ नागरिकांनी दखल घेऊन दोन्ही ध्वज फडकवून हा वाद संपुष्टात आणला होता. आता भविष्यात या ध्वजावरून कोणताही वाद होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं रीतसर दोन्ही समाजाच्या लोकांना याबाबतची माहिती देऊन ग्रामपंचायतीबरोबर पत्रव्यवहार करून हे ध्वज उतरवले. त्यामुळं पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेचं कौतुक परिसरातील नागरिक करत आहेत.